पुढची बातमी पाहूया. राज्यातून पुढची बातमी. पुण्यातील विध्वंस यांनी पंधराशे कोटींचा भूकंप भूखंड घोटाळा केल्याचा धक्कादायक खुलासा Eknath Khadse यांनी केलाय. पेशवे काळात विध्वंस यांना दिलेली जमीन सरकारकडे आहे, मात्र ही जमीन हडपण्याचा प्रयत्न होतोय असाही आरोप खडसे यांनी केलाय. त्याचबरोबर तहसीलदार सूर्यकांत येवलेच्या निलंबनाचा प्रस्ताव मंत्रालयात दोन महिने प्रलंबित का असा सवालही खडसेंनी उपस्थित केला. याबाबत Eknath Khadse यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यातील अनेक भूखंड गैरव्यवहार जे आहे त्याचा समोर येत आहे आणि यामुळे संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथराव खडसे आहे. थोड्याच वेळापूर्वी एकनाथराव खडसे यांनी जे आहे पुण्यातील एका भूखंडा प्रकरणात गैरव्यवहार जो आहे त्याचा खुलासा केलेला आहे. हो, काय नेमका हा आता गैरव्यवहार आहे, कशा पद्धतीने पुण्यामध्ये चालू आहे?
पुण्यातल्या बोपोडी येथील गट नंबर छप्पन्नच्या संदर्भामध्ये काल एक एफ आय आर सरकारच्या माध्यमातून दाखल झाला आणि त्यामध्ये हेमंत गावंडे सहित अमेडा कंपनीचे संचालक अमरसिंग पाट आपला दिग्विजय अमरसिंग पाटील यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे. अशा स्वरूपाचा गुन्हा दोन हजार पंधराला मी कृषी मंत्री असतानाही जसाचा तसा गुन्हा मी यांच्यावर दाखल केला होता जमीन हडप करण्याच्या संदर्भामध्ये. ही जमीन पूर्वी पेशव्यांच्या कालखंडामध्ये एका कुटुंब भट नावाच्या कुटुंबाला देण्यात आलेली होती आणि त्या कुटुंबाला या अटीवर दिली होती की बा तुम्हाला मुलगा मुलगा हो असेपर्यंत होत असेल, कुटुंबामध्ये प्रत्येक पिढीमध्ये मुलगा झाला तर तुमची जबाबदारी, मुलगी झाली तर नाही. मुलगी नंतरच्या कालखंडात मुलगा झाला नाही म्हणून जमीन जमा सरकार जमा झाली. नंतर वतनदारी पण संपली. एक अठराशे त्र्याऐंशी साली ही जमीन सरकारला जमा झाली. त्र्याऐंशी नंतर एकोणावीसशे वीस साली ही जमीन कृषी महाविद्यालयासाठी म्हणजे कृषी प्रयोजनासाठी देण्यात आली. ते आज तागायत कृषी प्रयोजनासाठीच जमीन आहे, सरकारच्याच नावावर जमीन आहे. ही जमीन हडप करण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करणं करण्यासाठी गावंड्यांनी प्रयत्न केला. त्यांनी ही दोन हजार नऊ साली हे जे भट कुटुंबीय आणि त्यांचे जे वारसदार विध्वंस म्हणून ते जे हे होते त्या विध्वंस कंपनीकडनं एक कुलमुखत्यारपत्र तयार केलं भटांनी यांच्यातर्फे आणि त्या कुलमुखत्यारपत्राद्वारे मी ह्याचा कुळ आहे, ही जमीन आम्हाला मिळावी म्हणून त्यांनी सरकार दरबारी प्रयत्न केले. कलेक्टरला प्रय अर्ज केला, कमिशनरकडे केला, मंत्र्याकडे केला, पण तिन्ही ठिकाणी ते अर्ज फेटाळले. त्यांनी सांगितले सरकारी जमीन आहे. दरम्यानच्या कालखंडामध्ये एकोणीसशे तेरा चौदाला मी विरोधी पक्ष नेता होतो, त्या कालखंडामध्ये ह्यांनी प्रशांत वाघमारे नावाचा एक इंजिनियर पुणे महानगरपालिकेमध्ये त्याच्या माध्यमातून या ठिकाणी टी डी आर मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि ते अंतिम स्टेजपर्यंत आले जवळपास. त्यावेळेस माझ्याकडे आणि देवेंद्रजीकडे तक्रार आली. ही तक्रार मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये याच प्रकरणाची मांडली आणि सरकारला या ठिकाणी हे प्रकरण थांबवण्याला भाग पाडलं. मग त्या कालखंडामध्ये देवेंद्रजी आणि माझ्या आग्रहास्तव सरकारने जी चौकशी लावून ते थांबवलं. पण नंतरच्या कालखंडामध्ये मी राजीनामा दिला. त्याच्या आधी दोन हजार पंधराला याच्यावर गुन्हा दाखल केलेला होता. राजीनामा दिल्यानंतर मग आता परत दोन हजार चोवीस साली याने प्रयत्न केले आणि हा तहसीलदार या ठिकाणी आला किंवा आणला गेला आणि ह्या तहसीलदारच्या माध्यमातून त्याने कुळ कायद्याची जमीन ह्यांना मिळावी म्हणून कुळ कायदा ॲक्टखाली आपल्याजवळ सुनावणी सुरू केली. वास्तविक त्याला तो अधिकार नव्हता. कुळ कायदा शहरी भागामध्ये लागू होत नाही, तरी त्याने त्या ठिकाणी कुळ कायद्यानुसार का सुनावणी केली. दरम्यान त्याने कृषी अधिकाऱ्यांनाही बोलवलं, कृषी अधिकाऱ्यांना एक पार्टी केली. कृषी अधिकारी जो आमचा विद्यापीठाचा आहे त्याने सांगितले की जमीन आमची आहे, दोन हजार पंधरा साली याच्यावर एफ आय आर दाखल आहे, सरकारने याचा स्टेटस को दिलेला आहे. तरीही तहसीलदारांनी न ऐकता निर्णय दिला. म्हणून यामध्ये त्यांनी त्याच्या आधी हा निर्णय द्यायच्या आधीच सरकारला कळवलं की बाबा असा असा निर्णय देतो आहे आणि हे बेकायदेशीर आहे, याच्यावर विरुद्ध कारवाई करण्यात यावी, सरकारी जमीन तिकडे देतो आहे म्हणून. महसूल विभागाकडे हा प्रस्ताव दोन महिने प्रलंबित राहिला निलंबनाचा, त्याचा निलंबनावर सहीच झाली नाही. आणि त्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये ह्यांनी हे व्यवहार पूर्ण करून टाकले. जर त्याला निलंबन केलं असतं तर हे व्यवहार झाले नसते. जर दोन हजार पंधराला चौकशी झाली असती तर हे व्यवहार झाले नसते. मग याच्यामध्ये कुणीतरी राजकीय माणूस आहे की ज्याच्या पाठिंब्यामुळे साराचा सारं चाललेलं आहे. आता प्रश्न असा आहे की सरकार म्हणतं चौकशी करू, आता चौकशी कराल पण हा जो माणूस आहे तहसीलदार, हा की त्याच्यासमोर गेल्यानंतर कबलणार नाही आहे की आता की बा हो माझ्यावर कुणाचा दबाव होता, मला कोणी सांगितलं, त्याची नार्कोटिक केल्याशिवाय हे समजणार नाही, म्हणून त्याची नार्कोटिक्स केली पाहिजे. या संदर्भात याची न्यायालयीन आपला उच्च न्यायालयाच्या माध्यमातून साऱ्या घटनेत चौकशी केली पाहिजे, त्या समोर आल्या पाहिजे. याचे दोषी आहेत सगळ्या ठिकाणी पोलिसांसहित, त्यांच्याविरुद्ध कारवाई झाली पाहिजे.
भाऊ, आपण जसं म्हटलं की हे संपूर्ण प्रकरण मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, असं असताना देखील पुन्हा एकदा दोन हजार पंधरासारखाच गुन्हा जो आहे तो दाखल होतो. त्या प्रकरणात अद्याप कुठली कारवाई झाली नाही. या संपूर्ण चौकशीची भूमिका जी आहे ती संशयास्पद वाटते आपल्याला?
नाही, अजून तरी त्याच्या निष्कर्षापर्यंत आपण येऊ शकत नाही, कारण कालच गुन्हा दाखल झालेला आहे. अपेक्षा करूया की याच्यामधनं निश्चित काहीतरी कारवाई होईल.
हेमंत गावंडे यांनी आपल्या विरोधात देखील भोसरी प्रकरणात जे आहे त्या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल केलेला होता, तोच आता या प्रकरणात देखील त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
नाही नाही, हेमंत गावंडे हा फ्रॉड माणूस आहे. त्याने अनेकांना त्या ठिकाणी फसवलेलं आहे. ती बाई जी कोण आहे ते
शीतल शीतल तेजवानी.
तेजवानी का काय, त्यांनी पण अशाच ग्रुप करून मोठ्या प्रमाणात फसवल्याच्या तक्रारी हे गुन्हे दाखल आहे. आता अशा स्वरूपामध्ये या फ्रॉड माणसाने भोसरी प्रकरणामध्ये माझा दुरान्वय संबंध नसताना माझ्याविरुद्ध एक एफ आय आर दाखल केला होता. तो कोणी दाखल केला, काय दाखल केला, महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे की त्या कालखंडात त्याच्या पाठीशी कोण उभं राहिलं. पण आत्ता त्याने एफ आय आर दाखल केला आणि आज तोच गावंडे याही प्रकरणामध्ये, मूळ तो गावंडे या प्रकरणामध्ये दोन हजार पंधरालाही होता. दोन हजार पंधराला जर गुन्हा दाखल झाला आणि त्याच्याविरुद्ध जर कारवाई झाली नाही तर त्याला पाठीशी कोण घालताय?
हो, आता या प्रकरणात संपूर्ण भविष्यातही समजा या प्रकरणात कारवाई झाली नाही तर अशाच पद्धतीचे भूखंड घोटाळे जे आहेत ते पुण्यात घडतील असं आपल्याला वाटतंय?
नाही, असे भूखंड घोटाळे तर पुणे शहरात काय प्रत्येक शहरामध्ये असे भूखंड घोटाळे चालूच आहेत. आणि या भूखंड घोटाळ्याच्या माध्यमातून एखादा दुसरा भूखंड घोटाळा बाहेर येतो, बाकीचे फसून जातात.
निश्चितच आता या प्रकरणी जे आहे एकनाथराव खडसे जे आहे यांनी या भूखंडाप्रकरणी सखोल चौकशी करावी अशी देखील मागणी केलेली आहे.
मी थकून जातो ना इतकं बोलून बोलून बोलून.
एकंदरीतच या प्रकरणानंतर आता नेमके काय काय खुलासे समोर येणार आहेत, मुख्यमंत्र्यांच्या चौकशीअंती या प्रकरणी कोण कोण दोषी आढळणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.